परभणी शहरातील विकासनगर, श्रावस्तीनगर भागातील रस्त्याची दुरावस्था झाली असून नाल्याचे पाणी देखील रस्त्यावर येत आहे आणि त्यामुळे या भागातील नागरिकांना दुर्गंधीला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे रस्त्यावरील खड्डे बुजून नालीच्या पाण्याला योग्य दिशा द्यावी या मागणीसाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. या भागामध्ये रस्त्याहून जाता येता विद्यार्थ्यांना देखील या खड्ड्यामधून जावं लागतं, तर वयोवृद्ध नागरिकांना रस्त्यावरून ये जा करणे हे अवघड होऊन बसले आहे. त्यामुळे लवकरात लवकर नागरी सुविधा पुरवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
आणि महानगरपालिका या ठिकाणी विकासनगर, श्रावस्तीनगर या ठिकाणी जे रहिवासी आहेत, हे रहिवासी आणि आम्ही मिळून माननीय आयुक्त मॅडम यांच्याशी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो की विकासनगर, श्रावस्तीनगर, वर्मानगर या ठिकाणी जी नाल्याची अवस्था झालेली आहे, नाल्याच्या पाणी जे आहे, या नाल्यांचं पाणी लोकांच्या घरामध्ये जात आहे. त्या नाल्यामध्ये आळ्या आहेत, ते एवढं घाण पाणी घरामध्ये जात आहे. डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्या ठिकाणी एक मुलगी 11 वर्षाची डेंग्यूच्या आजारामुळं वारलेली आहे आणि दोन वेळेस निवेदन देऊनही महानगरपालिका ही झोपलेलीच आहे. म्हणून या झोपलेल्या महानगरपालिकेला उठवण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला जे इथले आयुक्त आहेत, तो उपायुक्त आहेत, यांच्याकडून आता आश्वासन मिळालेलं आहे की विदिन 10 मिनिटामध्ये आम्ही कार्यवाही करणार आहोत. आम्ही त्यांच्या 10 मिनिटाची वेळ पाहत आहोत, ते 10 मिनिटाची आम्ही वाट पाहत आहोत. आम्ही बाहेर थांबलेलो आहोत. जर 10 मिनिटामध्ये त्यांनी जर त्यांचे जे कर्मचारी, अधिकारी, जे इंजिनियर आहेत, जर त्या स्पॉटवर नाही पाठवले तर आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहोत, असं मी या ठिकाणी सांगतो. कारण की परभणी शहरातील नगरांच्या फार दुरावस्था झालेल्या आहेत. रोडाचे देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे आणि जनतेला समस्याचा तोंड द्यावा लागत आहे. म्हणून आज हे निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.